सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
त्रिमूर्ती चौक भागातील दत्त मंदिर बस स्टॉप जवळील देशी दारू दुकानासमोर दारूच्या नशेत एकाच्या डोक्यात लाकडी दांडा मारून खून केल्याची घटना आज दुपारी बारा वाजेच्या दरम्यान घडली आहे. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गणपत घारे आणि सरमोत कौर हे दोघे देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. त्यावेळी किरकोळ कारणावरून त्यांच्यात शाब्दिक वादविवाद झाला. या वादात सरमोत कौर याने लाकडी दांड्याने गणपत घारे यांच्या डोक्याला मारहाण केली. गंभीर दुखापत झाल्याने घारे यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेतलंय. पुढील तपास अंबड पोलीस करीत आहे.
आज दिनांक आठ सात पंचवीस रोजी साधारणतः पावणे बाराच्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथे दत्त मंदिराजवळ जे देशी दारू दुकान आहे त्याच्या समोरच दोन लोकांमध्ये मारपीट झाली आपसामध्ये. त्याच्यात मयत गणपत घारे यांना हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे खुनाचा गुन्हा दाखल करत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.